Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी खारी शंकरपाळी करणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि महिनाभर सहज टिकणारी खारी शंकरपाळी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपण दोन वाटी मैदा घेणार आहोत. हेही चाळून घ्यायचे. चवीनुसार मीठ, भरपूर असा ओवा क्रश करून टाकायचा आहे. ओव्याने छान असा टेस्ट येते आपल्या खारी शंकरपाळीला. मी थोडंसं जिरं पण टाकले. ह्यात आपण तेलाचं मोहन घालूया. इथे मी दोन चमचे पोहे खायचा चमचा तेल घेतलेला आहे. छान असं कडकडीत तेल केलेलं आहे आणि ते ह्या पिठात घालून घ्यायचं आहे. आणि पिठाला सर्व बाजूनी तेल लागन त्याप्रमाणे आपण हे पीठ सगळं मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत होते. तिथे पाहू शकता सगळं मिक्स झाले आणि आता थोडं थोडं पाणी करून आपण जसं पीठ मळतो तसा हा गोळा करून घ्यायचा आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. एवढ्याशा पिठाच्या भरपूर अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या होतात. थोडं थोडं पाणी घालून छान असं आपण कणिक मळतो असं हे पीठ मळून घेणार आहे. खूप पातळही नाही करायचं आणि घट्टही नाही, अगदी सैलसर आपण जसं कणिक मळतो चपातीला पीठ त्याप्रमाणे पीठ भिजून घेणार आहोत. छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर इथे पाहू शकता आपलं हे गोळा मळून तयार आहे. तर मी एका पातेल्यात त्याला ठेवते आणि झाकून ठेवायचं एक दहा मिनटं, म्हणजे पीठ आपलं छान असं भिजलं जाईल. एक दहा मिनटानंतर पाहू शकता पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आता ह्याचे आपण गोळे बनवून घेऊयात. ह्या पिठाचे साधारण चार गोळे तयार झाले. पाहू शकता मीडियम आकारात चार गोळे आपले तयार झालेले आहेत. आता आपण एक एक गोळा करून ह्या सर्व लाटून घेऊयात. तर ही छान अशी आपली पोळपट भरून ही पारी लाटून घ्यायची आपण. ही शंकरपाळी पातळच करायची, म्हणजे छान अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी होते. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसं तुम्ही देऊ शकता. मी इथे कापणीच्या आकाराच्या ह्या शंकरपाळ्या करून घेते. ह्या पिठात तुम्ही तेलाऐवजी तुपाचंही मोहन घालू शकता. अशा पद्धतीने आपण ह्या छोट्या छोट्या कापण्या केलेल्या आहेत. पाहू शकता किती पातळ आहे. ते आपलं तेलही तापलेलं आहे. आता आपण एक एक करून ह्या सर्व शंकरपाळ्या आपण ह्यात सोडायच्यात. चहाबरोबर अगदीच मधल्या वेळेत खायला खूप चवदार अशा ह्या शंकरपाळ्या लागतात. आपण मंद आचेवर ह्या सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात आणि छान असा ब्राऊन गोल्डन कलरवरती ह्या तळून घेणार आहे आपण. खूप घाई करायची नाही, अगदीच मंद गॅसवर तळून घ्यायच्यात आणि पटकन तळल्या जातात ह्या शंकरपाळ्या. ते पहा आपल्या तयार झालेले आहेत. आपण काढून घेऊयात.
आणि अजिबात ह्यात तेलही राहत नाही. तर पाहू शकता आपल्या चार गोळ्याच्या एवढ्या अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. आणि ते पाहू शकता, एक मी तोडून दाखवते, अगदी क्रिस्पी अशा ह्या शंकरपाळ्या तयार झाल्यात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.